नवीन वर्षाच्या काही दिवस अगोदर आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह यांनी सेवांपासून वंचित समुदायांसोबत प्रेम सामायिक करण्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केला. वुई लव्ह यू माताच्या कुशीप्रमाणे उबदार आशेने भरलेल्या त्या जागेवर गेले. ग्योंगिदोमधील रळजी बनवण्याचा कारखाना रळजी बनविण्यात व्यस्त आहे. मऊ सुती रळजी कापसाला अस्तर आणि उबदार बाह्य कापडाने गुंडाळल्यानंतर माताच्या कुशीप्रमाणे उबदार, आरामदायी रळजी पूर्ण होते. हिवाळ्यात कितीही थंड वारा वाहत असला तरी आम्हाला कोणतीही चिंता राहणार नाही. ह्या काळजीपूर्वक तयार केलेल्या रळजी वृद्ध कुटुंबांना वितरित केल्या जातात, जे जुन्या रळजीमध्ये थंड हिवाळा घालवतात किंवा कठीण परिस्थितीमुळे एकाकी सुट्टी घेत असलेल्या रहिवाशांना दिले जातात.
आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह नेहमी आशा करतात की सर्वजण दुर्लक्षित न होता आनंदी असावेत.
항상 바라십니다.
आम्ही या आशेने उबदार रळजी तयार केल्या की
어려운 이웃에게 위로가 되고
ते नवीन वर्षासाठी एक नवीन आशा देऊन आपल्या गरजू शेजाऱ्यांना सांत्वना देतील.
또 물품을 준비하게 되었습니다.
या संधीद्वारे मला चांगल्या कार्याची ओळख झाली जे आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशन करत आहे. मी देखील अशा प्रत्येकाला प्रोत्साहन देईन जे असे प्रयत्न करत आहेत. महामारीमुळे आणि आर्थिक मंदीमुळे आमच्यासाठी स्वयंसेवा करणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली आहे. आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशन, तुम्ही दरवर्षी आम्हाला मदत केली आणि आमच्या दुर्लक्षित शेजाऱ्यांसाठी याचा खूप फायदा झाला. यासाठी आम्ही नेहमी आभारी आहोत. कोविड-19 आणि या हिवाळ्यात तीव्र थंडीमुळे खूप कठीण वेळ आहे.
겨울철에 그 혹한기에 매우 추운 계절에 모두가 다 힘든 시절인데
पण या वर्षी देखील आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशन विसरले नाही आणि माताच्या हृदयाने 30 रळजी दान केले.
어머님의 마음으로 이렇게 이불 30채를 후원해 주셔서 감사하게 생각하고 있습니다.
याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. आमचे शेजारी थंड वातावरण असूनही नवीन वर्षाचा दिवस उबदारपणे घालवू शकतील.
추운 겨울날 따뜻하게 설명절을 보낼 수 있을 것 같습니다. 예, 감사합니다.
तुमचे आभार.
त्यांनी कठीण परिस्थितीमुळे एका जुन्या रजईसह तीव्र थंडी सहन केली.
안녕하세요. 색깔도 너무 예뻐요.
मला असे वाटते की मला तुमचे प्रेम आणि उबदार हृदय विपुल प्रमाणात मिळाले आहे, म्हणून मी खूप आभारी आहे. मला आता रडावेसे वाटते. आपल्या शेजाऱ्यांसाठी दिलेल्या या हृदयस्पर्शी भेटीने त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मी खूप आनंदी आहे. आतापर्यंत आम्ही उन्हाळ्यासाठी बनवलेली रजई वापरत होतो. तुम्ही आम्हाला उबदार रजई आणि विपुल प्रेम दिले म्हणून आम्ही खूप आभारी आहोत. आम्ही तुमच्या मदतीची खरोखर प्रशंसा करतो.
겨울이라 춥잖아요. 따뜻하게 지내시라고.
आमचा विचार करून आणि ते दिल्याबद्दल मी अध्यक्षांचा आभारी आहोत.
너무 예쁘네요.
푹신하고 좋네요.
어머 어머 어머. 한번 이렇게 덮어보셔요.
아이고, 감사합니다.
जरी सर्वजण कठीण काळातून जात असलो तरी आम्ही आशा करतो की आपले वृद्ध शेजारी नवीन वर्षात अधिक आनंदी आणि निरोगी असतील. नवीन वर्षाच्या शुभेच्छा.